नवरात्रीची शुभ सुरुवात, या पाच राशींना देवीचा आशीर्वाद. आठवडा होणार सोन्यासारखा. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्री म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि नऊ दिवसांच्या शक्ती उपासनेचा पर्व. आणि यावेळी नवरात्रीची सुरुवात आठवड्याच्या पहिल्या दिवशी झाली आहे. आठवड्याचा पहिला दिवस म्हणजेच नवा आरंभ, नवी संधी. यालाच देवीच्या कृपेची जोड मिळाली तर भाग्याचे दरवाजे उघडणारच. या दिवशी काही राशींवर देवीचा खास आशीर्वाद होणार आहे आणि त्यांचा संपूर्ण आठवडा सोन्यासारखा उजळून निघणार आहे. नवरात्रीच्या या सुरुवातीला ज्या राशींवर देवी प्रसन्न आहे त्यांचं नशीबही उजळणार आहे. मेष राशी. मेष राशीसाठी ही नवरात्री एका सुवर्णयुगाची सुरुवात घेऊन आली आहे. या आठवड्यात तुम्हाला नवीन संधी मिळतील. नोकरी, व्यवसाय, शिक्षण किंवा कुटुंब सर्व क्षेत्रात देवीची कृपा लाभणार आहे. मनातील शंका आणि भीती नाहीशी होईल. जिथे अडथळे होते तिथे मार्ग मिळतील. घरात शुभकार्याचा योग आहे. ज्यांचं लग्न अडकलं होतं त्यांना चांगली बातमी मिळू शकते. देवीची आराधना लाल पुष्पांनी केल्यास संपूर्ण आठवडा यशमय होईल. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा दुहेरी फायद्याचा आहे. धनलाभ होणार आहे. अडकलेले पैसे मिळतील. नवीन गुंतवणुकीत फायदा मिळेल. ज्यांचं काम अडकलं होतं ते अचानक मार्गी लागेल. कुटुंबात आनंदाचा माहोल राहील. जुन्या तक्रारी संपतील. आरोग्य सुधारेल. थकवा आणि नकारात्मकता दूर होईल. देवीला दुग्ध शर्करा नैवेद्य अर्पण केल्यास संपूर्ण आठवडा प्रसन्नतेने जाईल. सिंहरास. सिंह राशीवर देवीचा अद्भुत आशीर्वाद बरसणार आहे. आयुष्यभरासाठी लक्षात राहील अशी नवी सुरुवात या आठवड्यात होईल. नोकरीत पदोन्नती, व्यवसायात नवा करार, विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळणार आहे. याची तुम्ही खूप दिवसांपासून झगडत होता त्या गोष्टी अचानक मिळतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. देवीला केशरयुक्त खीर अर्पण करा, यश निश्चित आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना नवरात्रीमध्ये आयुष्य बदलून टाकणारे क्षण मिळणार आहेत. मोठं नशीब तुमची वाट पाहतंय. घरात सुखशांती वाढेल. धनप्राप्ती होईल. विशेषतः ज्या व्यक्तींना आर्थिक अडचणी होत्या त्यांना आराम मिळेल. मनातील दुःख, नैराश्य आणि तणाव यावर देवीची कृपा औषधासारखी काम करेल. दूर गेलेली माणसं परत येतील. नाती पुन्हा घट्ट होतील. देवीला लाल चोळी अर्पण करा, जीवनात सौख्य आणि समृद्धी येईल. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी ही नवरात्री भाग्योदय घेऊन आली आहे. आयुष्यात नवीन संधी, नवीन ओळखी आणि अनपेक्षित आनंद मिळणार आहे. प्रवास योग लाभदायक ठरेल. शिक्षण आणि करिअरमध्ये मोठं यश मिळणार आहे. आरोग्यात सुधारणा होईल. मनातला आत्मविश्वास वाढेल. देवीला पिवळे पुष्प अर्पण करा आणि या आठवड्याला सोन्याची किनार लावा. आठवड्याची सोन्यासारखी सुरुवात. देवीचा आशीर्वाद म्हणजे केवळ एका आठवड्यापुरतं सुख नाही, हा आठवडा म्हणजे जीवनाला नवी दिशा देणारा काळ आहे.
नवरात्रीच्या सुरुवातीला जो भक्त श्रद्धेने देवीची उपासना करतो त्याचे पुढील दिवस उजळून निघतात. या पाच राशींना तर देवीने सोन्यासारखा आठवडा दिलाच आहे, पण ज्यांच्या राशीचा उल्लेख नाही त्यांनीही चिंता करू नये. देवी ही सर्वांची आई आहे. तिच्या चरणाशी जोडलेला प्रत्येक भक्त तिच्या कृपेपासून वंचित राहत नाही. या नवरात्रीत तुमच्या आयुष्यातील अंधार दूर होवो, नवीन आनंद, नवीन यश आणि नवीन प्रकाश तुमच्या जीवनाला लाभो, हीच देवी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.